असं वाटते की घरातले सगळे आजारी. हे 2025 आमच्यासाठी काय घेऊन आले काय माहिती. घ्यायचं म्हणजे पण खूप त्रास होते. बापरे, लहान मुलं कसं करत असतात.
तुम्हाला दिले.
एक राऊंड असाच घे सगळं. फास्टच राहू दे, स्लो करू.
नको, राहून दे, फास्टच राहून.
हां.
फास्टच राहून दे, फास्ट जायला.
हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्या आणि तुम्ही सगळे कसे आहे? बरे आहे ना? मी पण बरे आहे. आणि आत्ता ना दुपारी वाजलेले आहे 2:30 आणि आता तुम्ही बघितले असणार सलाईन लावलेलं आहे कुणाला तरी. ते ना गुडियाच्या पप्पाला सलाईन लावलेलं आहे, घरीच लावलेले आहे. त्यांना बरं नाही आहे. आता त्यांना काय झालं, कसं झालं ते तुम्हाला सगळं मी नंतर सांगते. आता मतलब की आता 2 तास झाले. पहिला एक दोन सलाईन संपलेले आहे, आता एक तिसरा सलाईन चालू आहे. डॉक्टरनं म्हटलं की सलाईन लावा, सलाईन ना लावायला पाहिजे म्हणून. मग आम्हाला येते सलाईन लावायला. मग त्यांनी म्हटलं की तुम्ही घरीच लावा, मग ते लावलेलं आहे. आता जेवणामध्ये की अजून काही जेवण वगैरे काही झाले नाही, म्हणजे जेवण सगळं बनवून ठेवलेले आहे. आता फक्त जेवायचं बाकी आहे. त्याच्या आधी ना गुडियाला हे द्यायचं आहे, मी ते त्याला त्याला इनहेलर देते. आता गुडियाला ना 8 दिवस झाले इनहेलर चालू केलेले आहे, की गुडियाला ना खूप खोकली आहे म्हणून. हे बघा, असं हे मिळतं, असं पंपसारखं, ते बुडेकॉट म्हणून औषध मिळतं ना, ते हे केलेलं आहे. आता हे ना 8 दिवस झाले ना हे स्टार्ट केल्यापासून ना गुडियाला जरासं ना बेटर फील होते, मतलब की जरा खोकली कमी आहे तिला. इकडे बघ. हे बघा, फक्त हे एकदाच प्रेस करायला पाहिजे, एकदाच पंप हे करायला पाहिजे. त्याच्यानंतर एक फक्त एक 2-3 मिनिट ती असं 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 म्हणजे की ब्रीथ घ्यायचं, सोडायचं, असं जरा फास्ट फास्ट करायचं. अजून मी पंप दाबले नाही, आता दाबणार. सॉरी, थांब थांब जरा. घे. मला पण असलं ना, मला पण अस्थमा झालं होतं ना, तेव्हा मला पण असलं ना चालू केले होते. आता घ्यायचं म्हणजे पण खूप त्रास होते. बापरे, लहान मुलं कसं करत असणार. तरी पण ना गुडिया आमची खूप शानी आहे, मग ती खूप कॉपरेट करते. असं असं अजिबात असं हे करत नाही, गोळी घेते, औषध घेते, असं सतवत नाही आहे ती. सावकाश सावकाश. हे एवढंसं तुम्हाला हे दिसतं, लेकिन ह्याचा प्राईस सांगते तुम्हाला थोड्या वेळाने. संपायला याचं हे होऊ दे. आता ना 2-3 मिनिट झालेले आहे. आता हिला ना रडू आले आता हिला गुडियाला. चला, आता हे ठेवते. हे पंप इनहेलर, ह्याचं प्राईस ना 315 पर्यंत आहे. आणि हे बघा, हे हे ना 528 आहे, म्हणजे की ते दोन्ही मिळून कसं झाले 1200चं वर गेले बघा एवढंसं मशीनला. असं वाटतं की घरातले सगळे आजारी, हे 2025 आमच्यासाठी काय घेऊन आले काय माहीत, असं वाटतं. काय करायचं, एकानं कमी होते तर परत दुसरे लगेचच नंबर लावतात, काय असं. आता सगळं बघितलं तर ना जीवनच नको वाटतं. आता त्यांचं ना सलाईन मी डिस्कनेक्ट केलेले आहे, त्यांनी आता बाथरूमला गेले, आता आल्यानंतर परत लावते आणि हे संपल्यानंतर मग ना स्टॉप करून टाकते. डॉक्टर एवढंच सांगितलंय, त्याच्यानंतर बघूया आता उद्या परत काय सांगतात. आरोही
हाय.
हा गुडिया रडते. आता तरी सांगत होती गुडिया तुमची किती गुड गर्ल, लेकिन एक एकदा ना खूपच म्हणजे की तिला जोराने ओरडायचं नाही, त्याला खूप राग येते. तिनं काहीतरी टाकली म्हणून जरा ओरडली तर ना ते पंप घेतानाच रडायला चालू केलं. आणि ते पंप ना डॉक्टरने 2 वेळा सांगितलेले आहे, सकाळी आणि रात्री. लेकिन आज काय झालं, क्योंकि हिला मी सोडायचं होतं स्कूलला, त्याच्याबद्दल एवढे घाईघाई झालं ना, आणि घाईघाई दिलेलं काय बरं पण नाही, म्हणून ना मी म्हटलं की दुपारी देऊया म्हणून. कधी ह्यांचे पप्पा असतात ना ह्यांना सोडायला, तेव्हा मला वेळ मिळते, त्याबद्दल मी सकाळी देते. लेकिन काय झालं कालपासून कसं त्यांना पण बरं नाही म्हणून सगळा म्हणजे मी सोडायचं मीच आणायचं हे सगळं लागलेलं आहे काम.
भाजी सोबत पण खाते, आमटी सोबत पण खाते. आधी भाजी लावून.
बसलो. हे बघा नाचणीच्या भाकरी केली आणि हे मेथीची भाजी आहे आणि हे बटाट्याचा जरासा रस्सा केली.
तुम्ही पण खायला या.
देणार ना सगळ्यांना
देणार.
जेवायला? बनवा आता जेवण करून घेतो, नंतर भेटतो. आत्ता ना 6:45 वाजलेले आहे आणि आरोहीने मी ना मार्केटला चाललो आहे, क्योंकि आरोहीच्या स्कूलमध्ये ना ॲन्युअल फंक्शन आहे सॅटर्डेला, त्याच्यासाठी ना तिला डान्ससाठी ना काय काहीतरी पाहिजे आहे, ते घ्यायला चाललो. चला मग बाजारला जाऊन. फक्त आम्ही दोघेच चाललो, गुडिया आहे घरी. गुडियाला येताना लॉलीपॉप आणणार. Okay bye.
bye Bye. ते जरा स्किन दिसते, ते पॅन्ट मध्ये भेटले ते.
असं नाही ग, परवा तुझ्या कथकच्या डान्सला घेतले नाही आम्ही नवीन.
हा हा.
इकडे बघ ना कॅमेराला बघ.
दीदीची मागे मागे दोघांना भेटायची रीना.
हा आता दिसते.
आरोहीसाठी ना बो आणि काय काय तिला पाहिजे होतं नेल पॉलिश वगैरे ते बघायला म्हणून एक दुकानमध्ये गेलं होतं. हे बघा दुकानवाले म्हणतात की माझा पण <laughs> व्हिडिओ घ्या म्हणून. ते बघा किती छान पोज द्यायला लागलं, म्हणते की त्याला पण यायचं होतं व्हिडिओमध्ये. आम्ही काय त्याला हे की बोललो नाही, तरी पण तो बघून मला की मला पण घ्या व्हिडिओमध्ये प्लीज, मला पण दाखवा म्हणून. त्याबद्दल त्याच्याकडे आपण शूट केलो. आता ऑलमोस्ट आमचं ना सगळं खरेदी झालेलं आहे. जास्त काय नव्हतं, थोडंसं होतं. त्याला काय काय पाहिजे ते सगळं दिली मी. आत्ता चला बघा आता मी ना घरी चाललो आहे दोघे पण. आता बाकी आम्ही कायच बाहेरचं खाल्लो नाही, काय नाही. चला आता घरी जाऊया. आता 8:15 वाजले बघा, आता जस्ट घरी आलो.
मला लॉलीपॉप दे.
काय काय तिचं डान्ससाठी घ्यायचं होतं बघा ते सगळं घेऊन घरी आलो.
मम्मा, लॉलीपॉप.
अगं बाई खाली उतर,
नाही, मला लॉलीपॉप दे.
लॉलीपॉप आणली नाही बाळ.
तर पण नाही लॉलीपॉप. मी सांगितली तर सांगितली तर लॉलीपॉप मला द्यायचं.
आम्ही बघा काय काय आणलो आरोहीसाठी. हे बघा आरोहीला ना एक ना ब्लॅक कलरचं ना लेगिंग पाहिजे होतं, लेगिंग डान्ससाठी. हे लेगिंग आणली आणि हे व्हाईट कलरचं सॉक्स आणि हे व्हाईट कलरचं एक ना बो
आणि तो आणि व्हाईट कलरचं पिंक कलर नाही पॉलिश
आणि हे बेबी पिंक ना नेल पॉलिश. एवढंच बघा,
आणि बाकू काय आणली मम्मा मला? ते बघ लॉलीपॉप.
तेवढंच होतं शॉपिंग, बाकी काय नाही. फक्त डान्ससाठी काय काय पाहिजे तेवढंच. चला मग आता ना आता जेवण करून घेतो. आता 8:45 वाजलेले आहे, आता जेवण करून घेते मी ना. सगळं डाळ पालक वगैरे मिक्स करून ना असं पुलावसारखं केलेली आहे. चला मग आता हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला आता उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.